ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान काय काय गैरप्रकार झाले ही तुम्हाला मला वाटतं आमच्यापेक्षा तुम्ही त्याची जास्त इव्हॅल्युएशन करणारी माणसं आहेत. प्रत्येक गावात पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख ही नेमके पैसे आले कुठून लोकांना मतासाठी देण्याच्या बाबतीत? तुम्ही रामेगावचं प्रकरण गंभीर आहे. बचत गटाच्या महिलांना हजार हजार रुपये वाटायचा प्रकार रात्री होता चालू. ही पैसे आले कुठून नेमके? आणि असं असताना म्हणजे भ्रष्ट मार्गाचा अवलंब कोणी केलाय हे आपण सगळेजण जाणता. कशा पद्धतीने निवडणूक झाली हे पण आपण जाणता. एवढं सगळं खाटाटोप केल्याच्या नंतर कोट्यावधी रुपयाचा चुराडा झाल्याच्या नंतर सुद्धा जनतेनं जेव्हा तीन लाख तीस हजार मतांनी पराभव केला, मला वाटतं त्याचं दुःख आहे बहुतेक.
दादा, तुम्ही पण
आणि माझं मत म्हणणं इतकंच आहे की पाच हजार, चार हजार, दोन हजार मतांना पराभव झाला आणि मग तुम्ही जर म्हणत असाल की काही मॅनिप्युलेशन झालं तर एखाद्या वेळेस त्याला मान्य बी होऊ शकते. साडेतीन लाखां मताच्या जवळपास फरकानं पराभव झाल्याच्या नंतर जर तुम्ही हे मान्य करत नसणार, ह्याच्यापेक्षा आता तुमच्या बुद्धीची केलेली क्यू कमी आहे.
तुम्ही पण तक्रारी केल्या त्यांच्या विरोधात
मी काय तक्रार केली,
जिल्हाधिकाऱ्याकडे?
काय केली,
ते तुम्हालाच विचारतो, काय
मी कुठं मी कुठं काय केली सांगा, कुठं तक्रार माझी
तक्रार केली होती असं माहिती आहे.
माझी माहिती मला सांगा, दाखवा की माझं माझं दाखवा अर्ज कुठं आहे, माझा अर्ज दाखवा, माझा अर्ज ती काय म्हणते, माझा
सभेची तक्रार केली तुम्ही, सभेची परवानगी घेतली नाही सभेत, अजित पवारांच्या सभेची असं ते म्हणतात.
दादा, रेल
अर्ज दाखवा की Om Rajenimbalkarनं सही केलेला अर्ज दाखवा.
रेल्वे भुस.